सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये चार्ज देवघेवबाबत चर्चा करणार आहोत. शाळेतील चार्ज देवघेवमध्ये कोणकोणत्या प्रकारचे रेकॉर्ड असणं असावं किंवा कशा प्रकारचे चार्ज देवघेव रेकॉर्ड लिहायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण एक नमुना म्हणून या ठिकाणी देत आहोत. प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती, विषय जीप प्राथमिक शाळा, शाळेचा चार्ज देवघेवबाबत. चार्ज देणार जो कोणी शिक्षक चार्ज देणार आहे त्यांचं नाव, चार्ज घेणार जो कोणी शिक्षक चार्ज घेणार आहे त्यांचं नाव, श्री यांनी श्री यांचा चार्ज दिनांक रोजी खालीलप्रमाणे घेतला. आता खालीलप्रमाणे घेतला म्हटल्यानंतर खाली आपण पहिल्या भागामध्ये पाहणार आहोत की शाळेतील रजिस्टर आणि फाईल ज्या आहेत त्यांची आपण सर्व यादी लिहिणार आहात. यामध्ये साहित्याचं नाव पहिला रखाना असेल, अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशील. तपशीलमध्ये आपण असं लिहू शकता की कधीपासून केव्हापर्यंत रेकॉर्ड उपलब्ध आहे ते आपण यामध्ये लिहू शकता. आता यामध्ये लिहित असताना यामध्ये अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशीलमध्ये काही जण या ठिकाणी संख्येमध्ये होय नाही सुद्धा लिहून आपण हे रजिस्टर उपलब्ध आहे का तर होय आहे आपण असं सुद्धा म्हणू शकता, किंवा या ठिकाणी संख्या लिहून इथं कोणत्या वर्षापासून हे रेकॉर्ड उपलब्ध आहे हे आपण सांगू शकतो. आता या ठिकाणी मी साहित्याचं नाव घेतलेलं आहे, पहिला भाग घेतला आहे जनरल रजिस्टर आणि त्याला लागणारे पूरक असे रेकॉर्ड. जनरल रजिस्टर म्हणजे रजिस्टर नंबर 1 किंवा जनरल रजिस्टर, मग आपल्या शाळेमध्ये जर संख्या असतील 4 तर या ठिकाणी संख्या आपण लिहिणार आहोत 4 आणि पुढे कधीपासून उपलब्ध आहे ते वर्ष आपण लिहिणार आहात, किंवा या ठिकाणी काही जण लिहितच नाहीत, मग तुम्ही कशा प्रकारे लिहायचं हे तुम्ही ठरवायचे. दुसरा प्रवेश फॉर्म फाईल, 3 आहे वयाचे दाखले फाईल आणि 4 शाळा सोडल्याचा दाखला बुक. हे जनरल रजिस्टरला पूरक असं रेकॉर्ड आहे. यानंतर नमुना नंबर 32 33 4 5 डेस्टॉक, आपण त्यालाच डेस्टॉक असं सुद्धा म्हणतो. मग आता 2018-19 पासून 4 आणि 5 नंबर हे डेस्टॉक बंद झालेलं असून 19 पासून 32 आणि 33 या दोनच रेकॉर्डला आपण सर्व नोंदी करायला सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा काही शाळेमध्ये अजूनही चालू असतील किंवा ते रेकॉर्ड उपलब्ध असेल तर त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. 32मध्ये 32मध्ये किती उपलब्ध असेल तेवढं आपण या ठिकाणी लिहिणार आहात. 33मध्ये लिहिणार आहात. 4 नंबर 5 नंबर उपलब्ध आहे तर त्यांची संख्या लिहायची, नसेल 4 नंबर 5 नंबर तर तिथं लिहू नका. यानंतर आहे शालेय पोषण आहार. एक महत्त्वाचा भाग शालेय रेकॉर्डमधील महत्त्वाचा भाग आहे, कारण गेली काही दिवसापूर्वी 5-5 वर्षाचे 2 वेळेस ऑडिट झालेलं आहे. त्यामुळं कधीपासून केव्हाचं रेकॉर्ड मागतील हे सांगता येत नसल्यामुळं शालेय पोषण आहारचं रेकॉर्ड एक महत्त्वाचा रेकॉर्ड आहे. शालेय पोषण आहार रजिस्टर नंबर 1, शालेय पोषण आहार रजिस्टर नंबर 2, शालेय पोषण आहार पावती फाईल, ज्या लाल पावत्या किंवा तुमच्या धान्याचा पुरवठा झाल्यानंतर शाळेत ज्या पावत्या देतात त्या पावत्यांची फाईल, शालेय पोषण आहार उपयोगिता फाईल, स्वयंपाकी करारपत्र, मेडिकल बिल, मेडिकल सर्टिफिकेट अशा सर्वाची एक स्वयंपाकी फाईल म्हणून आपण लिहू शकता. त्याशिवाय शालेय पोषण आहाराच्या परिपत्रकांची फाईल, अशा पोषण आहाराच्या एक 4-5 फाईली आपल्याकडे असायला हव्यात. यानंतर दैनंदिन आणि वार्षिक स्वरूपात लागणारे रेकॉर्ड, शिक्षक हजेरी, विद्यार्थी हजेरी आपल्याला दैनंदिन स्वरूपामध्ये लागते. शिक्षक माहिती फाईल, मासिक पत्रक, स्थळपत्र फाईल, शाळा विकास आराखडा फाईल, UDISE file, वार्षिक तपासणी अहवाल फाईल, स्थावर मालमत्ता फाईल, आरोग्य तपासणी फाईल, हुजूर हुकूम फाईल, कुटुंब सर्वेक्षण फाईल, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा फाईल, दीर्घ मुदत रजा फाईल, किरकोळ रजा फाईल, या फाईली आपल्याकडे ह्या वार्षिक आणि शिक्षक हजेरी, विद्यार्थी हजेरी हे नियमित लागणारे रेकॉर्ड आपल्याकडे असायला पाहिजे. यामध्ये सुद्धा लिहित असताना तुम्ही संख्या घालून पुढे तपशीलमध्ये कोणत्या वर्षापासून हे रेकॉर्ड आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहे ते आपण पुढे लिहून घेऊ शकता. यानंतर 30 मुद्दा आहे बघा, 30व्या मुद्द्यापासून आपल्याला परीक्षेचं रेकॉर्ड आहे. पायाभूत चाचणी पेपर फाईल, परीक्षा नियोजन फाईल, आकारिक पेपर फाईल, संकलित पेपर फाईल, वार्षिक निकाल पत्रक, मूल्यमापन नोंदवही असे हे परीक्षेच्या संदर्भात असलेल्या फाईल्स आणि वह्या आहेत. यानंतर 36 नंबरचा मुद्दा आहे अपार ID file, विद्यार्थी संचिका फाईल, हे विद्यार्थ्यांसंदर्भातलं हे रेकॉर्ड आहे. विविध उपक्रम फाईल, सांस्कृतिक कार्यक्रम फाईल, वर्गखोल्या माहिती फाईल. यानंतर या वर्गखोल्या माहिती फाईलमध्ये आपल्या शाळेत इमारती किती आहेत, कारण नवीन शिक्षकाला जुनी इमारत कधी बांधली किंवा किती रुपये खर्च झाला याबाबत काही माहिती नसल्यामुळं या प्रकारचं एक रेकॉर्ड मेंटेन करायला हरकत नाही. यानंतर LIP file, Nipun Bharat file, नवसाक्षरता file, विद्यार्थी आधार कार्ड फाईल, पगारपत्रक फाईल, पुढे आहे शैक्षणिक गुणवत्ता फाईल. आता 46 पासून पुढचं रेकॉर्ड बघा, हे शाळेच्या मूल्यांकनाचं आहे, हे झालेलं आहे, परंतु जर आपल्याकडे उपलब्ध असतील फायली तर आपण त्यासुद्धा नोंदवून घ्याव्यात. शैक्षणिक गुणवत्ता फाईल, माझी समृद्ध शाळा फाईल, शाळा सिद्धी फाईल, हे 3 रेकॉर्ड आता सध्या बंद आहेत, परंतु जर शाळेची पूर्वी प्रतवारी होती त्याच पद्धतीने हे मूल्यांकन शाळेचं मूल्यांकन होतं. जर रेकॉर्ड उपलब्ध असेल तर आपण नोंदवायला हरकत नाही. यानंतर 50 नंबरला आहे स्क्वॅप फाईल. सध्या जे शाळेचं मूल्यांकन केलं जात आहे ते स्क्वॅप मूल्यांकनामार्फत केलं, स्क्वॅप मार्फत केलं जात आहे, त्यामुळे स्क्वॅपची फाईल. याचबरोबर आता नवीन इको क्लब फाईल आलेली आहे, इको क्लब फाईल, शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण फाईल. यानंतर रजिस्टर आहेत मुख्याध्यापक लॉगबुक, शेरे बुक, शिक्षक सहविचार सभा वही, शिक्षक वैयक्तिक फाईल, सूचना वही, आवक जावक, हालचाल register, late muster, time roll register, पालक भेट रजिस्टर, ग्रंथालय देवघेव रजिस्टर, मोफत पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर, मोफत गणवेश व बूटसॉक्स वाटप रजिस्टर. यानंतर आहे विविध शिष्यवृत्ती योजना रजिस्टर. यामध्ये आपल्या शाळेत ज्या शिष्यवृत्ती आहेत त्यांची संख्या आहे असेल याबाबतचं आपण एक रजिस्टर घालायचं आहे. यामध्ये अल्पसंख्याक शिष्यवृत्ती फाईल, सापुदफा योजना शिष्यवृत्ती फाईल, इतर मागासवर्गीय शिष्यवृत्ती फाईल, उपस्थिती भत्ता वाटप रजिस्टर, अपंग दिव्यांग विद्यार्थी रजिस्टर, या प्रकारचे विविध रजिस्टर जे शिष्यवृत्ती असतील तुमच्याकडं त्या आपण घालणार आहात. याचमध्ये 71 आणि 72मध्ये आहे पदभार चार्ज देवघेव रजिस्टर, एक महत्त्वाचं रेकॉर्ड आहे. चार्ज देवघेव रजिस्टर आपण ते सुद्धा मेंटेन केलं पाहिजे. यानंतर 72 नंबरला आहे शिक्षक प्रशिक्षण नोंदवही. शाळेतून शिक्षक जे काही प्रशिक्षणाला गेलेले असतील त्यांची नोंद असलेलं हे मस्ट रेकॉर्ड आहे. 74 नंबरला परिपाठ नोंद रजिस्टर, शालेय मंत्रिमंडळ सभा इतिवृत्त रजिस्टर, पालक सभा इतिवृत्त रजिस्टर, शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त रजिस्टर, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती इतिवृत्त रजिस्टर, महिला तक्रार निवारण समिती रजिस्टर, सखी सावित्री समिती इतिवृत्त रजिस्टर, तक्रार पेटी अहवाल रजिस्टर, आनंदाई शनिवार रजिस्टर, गळती व स्थगिती रजिस्टर, ग्राम शिक्षण समिती इतिवृत्त रजिस्टर, परिवहन समिती इतिवृत्त रजिस्टर, पासवर्ड फाईल, तंबाखूमुक्त शाळा फाईल, शासन परिपत्रक फाईल, नवोदय शिष्यवृत्ती फाईल, या आणि अशा विविध फाईली आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असतात. जर का याशिवाय तुमच्याकडं आणखी काही रेकॉर्ड असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगून मला सांगू शकता.
यानंतर आपण दुसरा मुद्दा म्हणजे आर्थिक रेकॉर्ड. तिसरा मुद्दा आहे शालेय 32 आणि 33 नंबरमधील ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचं रेकॉर्ड, उपलब्ध वस्तूंचं रेकॉर्ड आणि 4 नंबर म्हणजे शालेय ग्रंथालयातील पुस्तकांची माहिती. अशा प्रकारे आपल्याला रेकॉर्ड तयार करायचा आहे. यामध्ये आपण या पहिल्या भागामध्ये फक्त आपण शालेय रजिस्टर आणि फाईल पाहिले. आपण भाग 2मध्ये आर्थिक देवघेव, त्याचबरोबर ग्रंथालय आणि शालेय वस्तूंची यादी याबाबत माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.